नमस्कार, जयतु जयतु हिंदू राष्ट्रम हे यूट्यूब चॅनल सादर करत आहे श्री नवनाथ कथासार. श्री नवनाथ कथासार या ग्रंथमालिकेमध्ये आज आपण पाहूया अध्याय 17वा. गोरक्ष जालंधर चरपटाश्च अडबंग कानिफ मच्छिंदराद्याः चौरंगी रेवानक भरत्री संज्ञाः भूम्यां बभूवु नवनाथ सिद्धाः. नवनाथ स्मरणाचा प्रसिद्ध श्लोक म्हणून आपण अध्यायाला सुरुवात करूया. 17व्या अध्यायातील घटक आहेत श्री गुरु जालंधरनाथांना गर्तेतून बाहेर काढले, गोपीचंदाला सनाथ केले आणि गोपीचंदांच्या भार्याचा शोक. या अध्यायाची फलश्रुती आहे योग सिद्ध होईल आणि आपणाला सन्मार्ग प्राप्त होईल. अध्याय 17वा. श्री गुरु जालंधरनाथांना गर्तेतून बाहेर काढले. श्री गणेशाय नमः. दुसऱ्या दिवशी मैनावतीच्या सांगण्यावरून गोपीचंद कानिफनाथांच्या शिबिरात गेला. त्याला पाहताच ते म्हणाले, राजा, तू जालंधरनाथांना जेथे पुरले आहेस ती जागा दाखव. ते त्याने मान्य करताच त्यांनी एका शिष्याला त्याच्याबरोबर पाठवले. ती जागा पाहून तो परत आला. तेव्हा त्यांनी विचारले, राजा, आता माझ्या गुरुजींना बाहेर कसे काढतोस ते सांग. गोपीचंद निरुत्तर झाला. मग हात जोडून म्हणाला, महाराज, मी काय सांगू, मी आपला अपराधी आहे, तेव्हा आपणच काय ते ठरवा. त्याची नम्रता पाहून त्यांना बरे वाटले. ते म्हणाले, नाथजींना बाहेर काढायचे आहेच, शिवाय तुझेही रक्षण करायचे आहे, म्हणून तू हुबेहूब तुझ्यासारखेच दिसतील असे सोने, रुपे, तांबे, पितळ व लोखंड या 5 धातूंचे 5 पुतळे तयार करून घे. नाथांच्या सूचनेनुसार गोपीचंदाने राज्यातील सोनार, लोहार, तांबट आदी कसबी कारागिरांना बोलावून घेतले आणि त्यांच्याकडून अल्पावधीतच ते 5 पुतळे तयार करून घेतले. ते पुतळे घेऊन कानिफ त्यांच्यासह ते जेथे जालंधरांना पुरले होते तेथे आले. त्यांनी त्याच्याकडे एक कुदळ दिली आणि म्हणाले, या पुतळ्यांपैकी एक एक पुतळा मी या जागी उभा करीन. त्यानंतर तू कुदळीने खणण्यास सुरुवात कर. तो आवाज ऐकून भूगर्भातील नाथजी तुला तुझे नाव विचारतील, तेव्हा आपले नाव सांगून तू पुतळ्यापासून तात्काळ दूर उभा राहा. येथे तुझ्या चपळाईची आणि सावधपणाची मोठी कसोटी लागणार आहे. त्यानंतर त्यांनी चिमूटभर भस्म चिरंजीव मंत्राने सिद्ध करून ते त्याच्या भाळी लावले. मग त्यांनी कुपावर राजाचा सोन्याचा पुतळा ठेवला आणि त्याला खड्डा उकरण्याची आज्ञा केली. त्यांच्या सूचनेनुसार गोपीचंदाने कुदळ मारण्यास सुरुवात केली. तो आवाज ऐकून जालंधरांनी आतून विचारले, कोण खणतोय? गोपीचंदाने आपले नाव सांगितले आणि त्वरेने पुतळ्यामागे दूर उभा राहिला. त्यावेळी त्याचे नाव ऐकून संतापलेले नाथजींनी त्याला शाप दिला. म्हणाले, तू गोपीचंद असशील तर जळून भस्म होशील. आणि दुसऱ्याच क्षणी तो पुतळा जळून भस्म झाला.
ते दृश्य पाहून राजाच्या सर्वांगाला घाम फुटला, पण कानिफांनी धीर देऊन त्याला सावरले. मग त्यांनी कुपावर रुप्याचा पुतळा ठेवून कुदळ मारण्यास सांगितली. त्यावेळीही गोपीचंदाने आपले नाव सांगताच श्रीगुरूंच्या शापाने तो पुतळा जळून गेला. याप्रमाणे तांबे, पितळ आणि लोखंडाचे पुतळेही जळून गेले. मग त्यांनी राजाला खुणेने जवळ बोलावले आणि म्हणाले, आता घाबरू नकोस. यावेळी कुदळ मारशील तेव्हा मी बोलीन, तू काहीच बोलू नकोस. कानिफांच्या मार्गदर्शनानुसार तो पुन्हा कुदळीने खणू लागला. तेव्हा जालंधर विचार करू लागले, माझा क्रोधाग्नी ब्रह्मांड जाळण्यास समर्थ असूनही हा गोपीचंद अजूनही सुखरूप आहे. हे मोठे नवलच म्हणायचे. माझ्या शापापुढे कोणीच जिवंत राहू शकत नाही, तरीही हा वाचला. याचा अर्थ साक्षात परमेश्वरच याचे रक्षण करत आहेत. तथापि कुदळीने प्रहार करणारा हा राजा अजूनही जिवंत असेल तर मात्र याला अमर करायचे. यानंतर कुदळीचा आवाज ऐकून त्यांनी सहाव्यांदा विचारले, हा अजून कोण कुदळ मारतोय? तेव्हा नाथजी म्हणाले, गुरुजी, मी तुमचा पुत्र कानिफ. मी तुमचा शोध घेत येथे आलो आहे. तुमच्या दर्शनासाठी व्याकुळ झालो आहे. तुमच्या शिष्याची ही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून हा गोपीचंद राजा जमीन उकरून तुम्हाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. ते ऐकून त्यांचा राग मावळला. निज शिष्याच्या भेटीसाठी तेही आतुर झाले होते. गोपीचंद राजा जिवंत असेल तर तो चिरंजीव हो, असा आशीर्वाद देऊन त्यांनी जमीन खणण्यास परवानगी दिली. त्यांची आज्ञा मिळताच गोपीचंदाने अनेक मजूर लावून कूप मोकळा करायला सांगितले. तो कूप अनेक वर्षे बुजलेल्या स्थितीत असल्याने तेथील जमीन टणक झाली होती. मजुरांनी ती मोठ्या कष्टाने खोदली. काही अंतर खोलीवर कुदळींची गती खुंटली. दगडावर टाकलेल्या घावांप्रमाणे नुकताच खन खन आवाज येऊ लागला. जालंधरांनी स्वसंरक्षणार्थ जे वज्रास्त्र स्थापले होते त्यामुळेच तसा आवाज येत होता. तेव्हा त्यांनी मजुरांना काम थांबवण्यास सांगून इंद्रास्त्राच्या साह्याने वज्रास्त्र मोकळे केले व स्वतः आतून बाहेर आले. त्यांना पाहून कानिफांना परमानंद झाला. दोघेही एकमेकांना प्रेमपूर्वक भेटले. तेवढ्यात गोपीचंदाने पुढे येऊन जालंधरांचे चरण धरले आणि घडलेल्या अपराधाबद्दल त्यांची काकुळतीने क्षमा मागितली. तेव्हा त्याची अवस्था जाणून त्यांनी त्याला हृदयाशी धरले आणि त्याच्या मस्तकी आपला वरद हस्त ठेवून म्हणाले, राजा, आज तू साक्षात प्रलय अग्नीतून वाचला आहेस. आता चंद्र सूर्य असेपर्यंत अमर होशील. त्या समयी आपल्या पुत्राला सद्गुरूंचा कृपाप्रसाद लाभलेला पाहून मैनावती गहिवरली. गुरुचरणांना घट्ट मिठी मारून तिने आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. तेव्हा त्या कृपाळू नाथजींनी तिलाही वात्सल्याने जवळ घेतले आणि स्वहस्ते डोळे पुसून तिचे सांत्वन केले.
घटक दुसरा, गोपीचंदाला सनात केले. त्यानंतर कानिफ, मैनावती व गोपीचंद या तिघांचेही कोडकौतुक करून जालंधर गोपीचंदास म्हणाले, राजा, आज तू माझ्याकडे जे मागशील ते देण्यास मी तयार आहे. मी तुला अमर केलेलेच आहे. आता अशाश्वत अशा भोगमार्गाने जायचे की शाश्वत अशा योग मार्गाने ते तुलाच ठरवायचे आहे. म्हणून नीट विचार करून सांग. तेव्हा तो स्वतःशीच विचार करू लागला, मी लौकिक ऐश्वर्याने कितीही मोठा असलो तरी यांच्या योग वैभवापुढे माझे सारे वैभव तुच्छ आहे. 10 वर्ष लिदीने भरलेल्या खड्ड्यात राहूनही नाथजी जिवंत आहेत. हे सामर्थ्य त्यांना ज्याच्या योगे प्राप्त झाले तो वैराग्य पंथच सर्वश्रेष्ठ असून समस्त व्यथाचिंतांचा कायमचा नाश करणारा आहे. अशा प्रकारे दृढनिश्चय झाल्यावर तो म्हणाला, गुरुदेव, मी आपणाला शरण आहे, मला आपल्याप्रमाणेच करा. ते ऐकून जालंधरांना खूप आनंद झाला. त्यांनी त्यांची पाठ थोपटून त्याला शाबासकी दिली. त्याच्याकडे कृपादृष्टीने पाहिले. आपला वरद हस्त त्याच्या मस्तकी ठेवला आणि कानात दिव्य मंत्राचा उच्चार करून त्यास सनात केले. त्या मंत्रदीक्षेने सर्व जग कसे नाशवंत आहे, अशाश्वत आहे याची त्याला खात्री पटली आणि प्रत्ययास येणारी प्रत्येक वस्तुजात ही माया आहे हे पुरते उमगले. त्याचा मोह नष्ट झाला. मन विनम्र विनयशील झाले. मग त्यांनी वडाच्या चिकाने त्याच्या केसांच्या जटा वळल्या. त्याला कोपीन नेसवली. पंथाच्या रिवाजाप्रमाणे त्याच्या कानात मुद्रा घातल्या आणि शैली, शिंगी, कंथा, कुबडी, फावडी, भस्माची झोळी व भिक्षेची झोळी दिली. अशा प्रकारे जालंधरनाथांनी त्याला जती बनवले. घटक तिसरा, गोपीचंदाच्या भार्यांचा शोक. श्री गुरु जालंधरनाथांकडून योगदीक्षा घेऊन गोपीचंद राजा वैरागी झाला. हे वृत्त नगरात व अंतपुरात पसरताच सर्वत्र एकच हाहाकार उडाला. राजभार्या शोकग्रस्त होऊन अनिवार्य दुःखाने रडू लागल्या. मैनावती सासूबाईंनी आमचा घात केला, आमच्या सुखी संसाराला आग लावली असे म्हणत तिला दूषणे देऊ लागल्या आणि एकमेकींच्या गळ्यात पडून विलाप करू लागल्या. तसेच राजाचे आपल्यावरील प्रेम व त्याचे सद्गुण आठवून आकांत करू लागल्या. इकडे जालंधरांनी गोपीचंदाला तपाला जाण्याची आज्ञा केली, पण तत्पूर्वी त्याच्या वैराग्याची कसोटी पाहावी या हेतूने त्याला म्हणाले, राजा, तू सर्वप्रथम अंतःपुरात जा. तेथे तुझ्या भार्यांकडे भिक्षा माग. भिक्षा मागताना शिंगीनाद करून माई भिक्षा घाला असे म्हण. अशा प्रकारे भिक्षेच्या निमित्ताने सर्व स्त्रियांची भेट घेऊन मगच तपश्चर्येस निघून जा.
त्यांच्या आज्ञेनुसार तो अंतःपुरात गेला. आपल्या स्त्रियांकडे भिक्षा मागू लागला. त्यावेळी आपल्या भ्रताराला त्या स्थितीत पाहून त्याच्या राण्यांनी एकच हल्लकल्लोळ केला. त्यांच्या रडारडीचे पडसाद सर्वदूर उमटले, पण तो अचल राहिला. तेवढ्यात लुमावती व इतर राण्या त्याच्या भोवती गोळा झाल्या आणि म्हणाल्या, महाराज, तुम्ही आमचा सौभाग्य ठेवा हिरावून घेऊ नका. तुम्हाला तीर्थाटनाचे, पायी चालण्याचे श्रम व दुःख सहन होणार नाही, म्हणून तुम्ही येथेच पर्णकुटी बांधून राहा. आम्ही तुमची सर्व प्रकारे सेवा करू. तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही याची काळजी घेऊ व तुमच्या दर्शनातच आनंद मानून राहू. पण त्याने त्यांच्याकडे लक्षच दिले नाही. आपल्याला मोहजालात फसवू पाहणाऱ्या त्या राण्यांचा त्याने कठोर शब्दांनी धिक्कार केला. पण तरीही त्या दूर जाईनात. त्या अनेक प्रश्न विचारून त्याला सतावू लागल्या. म्हणाल्या, महाराज, अरण्यात तुम्ही कोणाशी बोलाल? तुमच्या अंथरूण पांघरुणाचे काय? याप्रमाणे त्यांचे सर्व प्रश्न ऐकून तो म्हणाला, तुम्ही माझी कसलीही काळजी करू नका. अरण्यात तुमच्याऐवजी मी शिंगी व सारंगी यांच्याशी वार्तालाप करीन. जमिनीचे आसन अंथरूण आणि आकाशाचे पांघरूण मला पुरेसे होईल. कुबडी व फावडी माझ्या दोन्ही बाजूला निजतील. धुनीमुळे मला थंडी वाजणार नाही. व्याघ्रांबरावर वज्रासनात बसल्यावर माझे कौतुक पाहायला येणारे स्त्री पुरुष माझी सेवा करतील, माझी व्यवस्था पाहतील. मी स्वतः विश्वरूप झालो म्हणजे घरोघरी माझे आई, बाप, बंधू, भगिनी असतील. शिष्य व साधक हेच माझे इष्ट मित्र आणि आप्त असतील. वनातील फळे व कंदमुळे हीच माझ्यासाठी पक्वान्ने असतील. ते ऐकून त्या राजस्त्रिया म्हणाल्या, महाराज, तुमची कौपीन कंथा फाटली, शिंगी सारंगी फुटली, कुबडी फावडी जीर्ण होऊन भंगली तर तुम्ही काय कराल? तो म्हणाला, कौपीन फाटली तर मी इंद्रिय दमनाचा कासोटा घालीन. कंथा फाटली तर योगाने दिव्य कंथा निर्माण करीन. शिंगी सारंगी फुटली तर सगुण आणि निर्गुणाची शिंगी सारंगी धारण करीन. त्यांना आगम निगमाचे तंतू लावून सुखसंवाद करीन. कुबडी फावडी भंगली तर खेचरी आणि भूचरी या मुद्रांनाच कुबडी आणि फावडी समजीन. त्या अदेय आणि विधेय दोन्हीकडे राहतील आणि मीही तन्मय होऊन निरंजनी लक्ष लावून स्वस्थ निजीन. शैली तुटली तर मुक्तिरूपी शैलीचे भूषण मिरवीन. अशा प्रकारे त्याने प्रत्येक प्रश्नाला गूढ उत्तरे दिली आणि त्यांच्याकडे भिक्षा मागू लागला. तेव्हा त्याला त्याच्या हेतूपासून परावृत्त करण्यात अपयश येत असलेले पाहून त्या सर्वजणी रडत रडत त्याला मिठी मारण्यासाठी पुढे येऊ लागल्या. त्यामुळे तो संतापला. त्याने उग्र रूप धारण केले आणि कुबडी फावडी उगारून त्यांना दूर पिटाळले. तो प्रकार पाहताच मैनावती शिजलेले अन्न घेऊन आली.
तिच्या भिक्षेचा स्वीकार करून गोपीचंदाने तिला नमस्कार केला. त्यानंतर तो जालंधराकडे गेला. त्यांना आपल्या भार्यांचा सर्व व्यवहार सांगितला. मैनावतीनेही तेथे येऊन तेच सांगितले. ते ऐकून त्यांना प्रसन्नता वाटली. त्यानंतरच्या 3 दिवसात त्यांनी त्याला अनेक प्रकारे उपदेश केला. मग लुमावतीचा पुत्र मुक्तचंद याला राज्याभिषेक करून राज्याची धुरा त्याच्या हाती सोपवली. ही सर्व कार्ये पार पडल्यावर त्यांनी गोपीचंदाला बद्रिकाश्रम क्षेत्री लोहकंटकावर अंगठा ठेवून 12 वर्षे तप करण्यास सांगितले. त्यांच्या आदेशानुसार तो जायला निघाला. तेव्हा त्याला निरोप देण्यासाठी जालिंदरनाथ, कानिफ, गोपीचंदाचे दरबारी, मानकरी, सेवेकरी व प्रजाजन हेलापट्टणच्या सीमेपर्यंत कोसभर अंतर चालून गेले. त्याला निरोप देताना सर्वांच्याच डोळ्यात पाणी आले होते. जालंधरांनी त्यांची समजूत काढून त्यांना माघारी वळवले. ती सर्व मंडळी निराश मनाने नगरात परतली. राजवाड्यात आल्यावर जालंधरांनी मुक्तचंदास सिंहासनावर बसवून दरबारी, मंत्री व मानकऱ्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे वस्त्रालंकार देऊन गौरविले. त्यानंतर अंतःपुरात जाऊन सर्व राजस्त्रियांचे सांत्वन केले आणि त्यांना मैनावतीच्या स्वाधीन करून तुम्ही हिच्या आज्ञेत राहा असे सांगितले. मुक्तचंदाची जबाबदारी ही तिच्याकडेच सोपवली. त्यानंतर जालंधर, कानिफ व त्यांचे शिष्य यांनी 6 महिने तेथेच राहून राज्याची नीट व्यवस्था लावून दिली. त्यांच्या उपस्थितीमुळे तेथील कारभार पहिल्याप्रमाणे व्यवस्थित चालू राहिला. अध्याय 17वा समाप्त. बंधू भगिनींनो, सन्मार्गाकडे नेणारा हा अध्याय तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य लिहा. तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलवरील श्री नवनाथ कथासार या ग्रंथातील इतरही अध्याय पाहायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील अध्यायात. नमस्कार.